नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चीनमधील यांगत्से नदीविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. यांगत्से नदी ही आशिया खंडातील सर्वात मोठी आणि जगातील तिसऱ्या क्रमांकाची लांब नदी आहे. चीन देशामधून वाहणारी ही नदी चीनच्या सांस्कृतिक, ऐतिहासिक, आर्थिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यांगत्से नदीचा उगम तिबेटच्या पठारावर असलेल्या तांगगुला पर्वतात होतो. समुद्रसपाटीपासून जवळपास 5000 मीटर उंचीवर ही नदी जन्म घेते आणि पूर्व दिशेने वाहत जाऊन शेवटी पूर्व चीन समुद्रात मिळते. यांगत्से नदीची एकूण लांबी सुमारे 6300 किलोमीटर आहे. ही नदी चीनच्या अनेक प्रांतातून वाहते. उदाहरणार्थ तिबेट, सिचुआन, हुबेई, अनहुई आणि शेवटी शांघायपर्यंत पोहोचते. तिच्या खोऱ्यात जगातील सर्वाधिक वस्ती करते. यांगत्से नदी चीनच्या अर्थव्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ही नदी सिंचन, जलविद्युत निर्मिती, जलपरिवहन आणि मच्छीमारीसाठी वापरली जाते. या नदीवर थ्री गॉर्जेस डॅम नावाचे जगातील सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प आहे, जो वीज निर्मितीसोबतच पूर नियंत्रणासाठीही उपयुक्त ठरतो. यांगत्से नदीमध्ये अनेक दुर्मिळ जलचर प्रजाती आढळतात. यांगत्से रिव्हर डॉल्फिन ही या नदीतील प्रसिद्ध प्रजाती आहे, जी आता नामशेष मानली जाते. नदीच्या प्रदूषणामुळे आणि अतिवापरामुळे जैवविविधतेवर परिणाम होत आहे. यांगत्से नदी हजारो वर्षांपासून चीनच्या संस्कृतीचा भाग राहिली आहे. अनेक प्राचीन शहरांची उभारणी या नदीच्या काठावर झाली आहे. साहित्य, संगीत आणि चित्रकलेमध्ये या नदीचा उल्लेख वारंवार आढळतो. यांगत्से नदी ही केवळ नैसर्गिक जलस्रोत नसून ती चीनसाठी एक जीवनवाहिनी आहे. ती पर्यावरण, अर्थकारण आणि संस्कृती यांना एकत्र जोडणारा दुवा आहे. तिचे संरक्षण आणि शाश्वत व्यवस्थापन करणे ही काळाची गरज आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.